भारतीय जनता पार्टीचे नेते, महाराष्ट्र राज्य रोजगार हमी परिषदेचे अध्यक्ष shahaji pawar यांच्या मार्डी येथील शेतामध्ये पत्रकार बांधवांसाठी हुरडा पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. शहाजी भाऊ आणि इंदाभाऊ यांनी पत्रकारांचा पाहुणचार करत दिलखुलास गप्पा मारल्या. यावेळी शहाजी भाऊंनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. आमदार Devendra Kothe, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे माजी सदस्य अविनाश महागावकर यांनीही हुरडा पार्टीमध्ये सहभाग नोंदवला. महाराष्ट्र राज्य रोजगार हमी परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पत्रकार बांधवांकडून shahaji pawar यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, दत्ता मोकाशी, दैनिक पुढारीचे निवासी संपादक संजय पाठक, Smart Solapurkar डिजिटल मीडियाचे संपादक तथा डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना सोलापूर शहराध्यक्ष Parshuram Kokane यांच्यासह इतर पत्रकार बांधव उपस्थित होते. गप्पा मारताना आमदार Devendra Kothe यांनी shahaji pawar यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करत सर्वांसमोर आतली गोष्ट सांगितली आणि एकच हशा पिकला. चला पाहूया काय घडलं.
भाजपाचे नेते आदरणीय शहाजीभाऊ पवार यांची महाराष्ट्र राज्य रोजगार हमी परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाली. आदरणीय आमदार देवेंद्रजी कोठे साहेबांना या निमित्तानं मी सांगू इच्छितो की गेली 20 वर्षापासून दरच वर्षी सगळ्या पत्रकारांना, सगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना हुरडा खाण्यासाठी अतिशय प्रेमपूर्ण भावनेनं आदरणीय भाऊ बोलावत असतात. खरं तर गेली 20-22 वर्षापासून भाऊ आमचं आदरातिथ्य करतात, पण भाऊंचं आदरातिथ्य करण्याची संधीच कधी पार्टीने आम्हाला दिली नाही आणि यावेळेस खऱ्या अर्थानं संधी आम्हाला दिली थोडी बहुत. तर अधिक वेळ न घेता भाऊंच्या पक्षनिष्ठा आणि त्यांच्या कामगिरीची दखल घेऊन राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांना एक महत्त्वाचं पद दिलेलं आहे. फक्त आता कोठे साहेबांना माझी विनंती आहे की गॅजेट लवकरात लवकर काढण्यासाठी आपण आमदार या नात्याने मुख्यमंत्री महोदयांना थोडंसं विनंती करावी आणि या ठिकाणी आदरणीय आमदार देवेंद्रजी कोठे साहेबांना मी विनंती करतोय की सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं आणि सोलापुरातील सगळ्या प्रसिद्धी माध्यमांच्या प्रतिनिधींच्या वतीनं आदरणीय भाऊंचा या ठिकाणी सत्कार करावा.
प्रसंग सांगतो.
हा.
रात्री 2:30 वाजता साहेबांना फोन केले, फडणवीस साहेबांना, माझ्या मतदारसंघाच्या विषयी अडचणी ज्या होत्या सांगताना साहेब तिकडनं म्हणले की तुम्ही त्या मतदारसंघात लक्ष घालायचं आणि तिथं तुम्हाला ते पूर्ण हाताळायचं आहे. ऑलरेडी 2 मतदारसंघ होते, मला वाटतं अक्कलकोट आणि मोहोळ 2 आहेत, हे तिसरं जास्त लक्ष द्यायचं, सोबतीला ह्यांना घ्या म्हणून साहेब तिकडनं सांगितले. दुसऱ्या दिवशीपासून पूर्ण मोहीम लागली कामाला. हे करून सगळं आतल्या गोष्टी.
आज माझ्या कौटुंबिक विनंतीला मान देऊन सोलापूर श्रमिक पत्रकार संघ, मीडिया, सगळेच पत्रकार, संपादक या ठिकाणी उपस्थित राहिले. मी त्यांचं प्रथमतः माझ्या गावी, माझ्या शेतामध्ये मी त्यांचं आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले. दरवर्षी येतात. गेल्या 1997 पासून हुरड्याची परंपरा चालू आहे आणि त्याचं श्रेय मी आम्हाला न मानता दाणे दाणे पे लिखा है खानेवाले का नाम, आणि ज्याच्या मुखात जे दाणे आहेत ते त्याला मिळणार आहेत, अशाप्रमाणे आम्ही या ठिकाणी आम्हाला एक आनंद आहे की या निमित्तानं वेगवेगळ्या क्षेत्रातील मित्रपरिवार त्याचा संचय होतो आणि जीवनामध्ये मित्र ज्यांच्याकडे भरपूर आहेत ती माणसं नेहमी हॅपी आणि सुखी असतात, असं माझं वैयक्तिक मत आहे आणि त्या पद्धतीनं जगण्याचा मी प्रयत्न करतोय. राजकीय जीवनात असेल, सामाजिक असेल, व्यावसायिक जीवनात तिन्हीकडे काम करत असताना तारंबळ होत असते आणि माणसाच्या अपेक्षाही असतात, परंतु मी देवाचे यमाईचे आभार मानत असतो की 140 कोटी जनतेमध्ये आपल्याला जे दिलंय ते खूप मोठं दिलंय. ज्या लोकांमध्ये आपण वावरतो, बसतो, लहानपणापासून बघत आलोय आणि आपला पुढचं पाऊल पडत असतं, त्यामुळं समाधानी राहणं हा सुद्धा त्यातला एक चांगला गुण आहे आणि नेहमी हसतमुख राहावं आणि सोबतच्यांनाही कसं हसतमुख ठेवता येईल एवढाच या निमित्ताने मी प्रयत्न करतो. तुम्ही पत्रकार बांधवांनी माझा सत्कार केला, असंच प्रेम माझ्या पाठीशी असू द्यात. माझ्या चुका मला नक्की सांगत जावा, जेणेकरून मला सुधारण्याच्या दृष्टीनं आणि सामाजिक जीवनात काम करण्याच्या दृष्टीनं मला तुमच्या बाजूनी प्रेरणा मिळेल. सगळेजण मिळून एखादं चांगलं काही करता येईल का आपल्या सोलापूरसाठी. या ठिकाणी आमदार साहेब आलेत, माझ्या विनंतीला मान देऊन Devendra Kothe आणि Devendra Fadanvis ही दोन नावं माझ्यासाठी यशस्वी आहेत, <laughs> त्यामुळे तेही या ठिकाणी आलेत, त्यांचंही मी आपल्या सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि असेच आमच्या विनंतीला मान देऊन नेहमी हे सगळ्यांचं आहे ते सगळ्यांसाठी राहावं अशीच सगळ्यांच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो आणि सत्काराला उत्तर वित्तर देत नाही, सत्काराच्या ऋणात राहून काम करण्याची प्रेरणा घेतो. धन्यवाद.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur classic AC banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ 1 लाख रुपए में. Mayur classic AC banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.